प्रेयसीने आपल्याशी बोलणे बंद केले आणि भेटण्याला देखील नकार दिला. त्यामुळे रागाच्या भरात महाराष्ट्रातील दौलताबाद येथे एका 19 वर्षीय तरुणाने प्रेयसीचा खून केला. इंस्टाग्रामवर आनंदाचे स्टेटस ठेवले. तिचे डोके ठेचून तिचा मृतदेह दरीत फेकून स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. मित्रांनो, अनैतिक प्रेमातून अशा अनेक घटना घडत आहेत, त्या आपण रोजच पाहतो. अशीच एक घटना आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दीपाली केवळ 23 वर्षाची मुलगी, मुलगी म्हणण्यापेक्षा तिचं लग्न झालेली विवाहिता आणि एक आईसुद्धा. दीपाली ही केवळ 23 वर्षाची होती. लहान वयातच तिचे लग्न वैजापूर तालुक्यातील शंकर त्रिभुवनसोबत झाले. त्यांना एक 2 वर्षाची मुलगीही आहे. सगळं सुरळीत चाललं होतं. अशातच तिच्याच नात्यातील एक मुलगा सुनील, ज्याचं वय केवळ 19 वर्ष होतं, तो 11वी शिकत होता आणि एका बँड पथकामध्ये काम देखील करत होता. या मुलाशी तिचा प्रेमसंबंध जडले. एकीकडे पती आणि एकीकडे प्रियकर असे नाते फार काळ टिकत नसते. एक दिवस शंकरला दीपालीच्या प्रेमसंबंधाबाबत कळाले आणि त्यांच्यामध्ये जोरदार भांडण झाले. भांडण विकोपाला गेले की ते दोघे विभक्त होण्याच्या मार्गावर आले. मार्गावर काय, ते विभक्त झाले. आता दीपालीला कुठलीही आसरा नसल्याने ती तिच्या आजीकडे राहत होती. सुनील आणि दीपाली एकमेकांशी भेटत होते. पण काही दिवसापासून दीपालीने सुनीलचा फोन उचलला नव्हता आणि ती त्याला बोलत देखील नव्हती. त्याचे बोलणे बंद झाले होते आणि भेटण्यासही नकार देत होती. त्यामुळे सुनील खूप रागामध्ये होता आणि तो तिला वारंवार भेटण्याचा प्रयत्न करत होता. तिला फोन लावत होता, पण ती फोन देखील उचलत नव्हती आणि बोलणे देखील बंद केले होते. दीपाली सुनीलच्या नात्यातीलच होती. ती सुनीलच्या भाऊचीची भाची लागत होती. पण आता त्या दोघांमध्येही वाद सुरू झाला होता. सुनील तिला वारंवार फोन करत असे, तिला भेटण्यासाठी बोलवत होता आणि ती सुरुवातीसारखी आपल्यासोबत राहत नाही याचा त्याच्या मनात राग होता. वारंवारच्या त्याच्या या बोलण्याने दीपाली कंटाळली होती आणि दीपाली त्याला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत होती आणि त्याच्यासोबत राहण्यास तयार नव्हती. ती त्याला बोलत देखील नव्हती. यातच एके दिवशी दीपाली कन्नड तालुक्यात राहणाऱ्या तिच्या बहिणीकडे राहायला गेली. ही बाब सुनीलला कळताच त्याने आपल्या वडिलांचा मोबाईल व दुचाकी घेतली आणि तो तिच्या बहिणीच्या घराकडे निघाला.
तिच्या बहिणीचे घर गाठले. दीपालीला बळजबरीने दुचाकीवर बसवून दौलताबादकडे निघाला. मध्यरात्री 2:30 वाजता दौलताबाद घाटात बराच वेळ कठड्यावर बसून ते दोघे गप्पा करत होते. मात्र पुन्हा वाद भडकून सुनीलने तिचे डोके कठड्यावर आपटत तिची क्रूर हत्या केली. दीपाली जागीच मरण पावली. त्यानंतर त्याने तिला खोल दरीत फेकून दिले आणि इन्स्टाग्रामवर त्याने आनंदाचे स्टेटस ठेवले. दीपालीचा रात्री खून करून सकाळी घरी जाऊन वडिलांना दुचाकी, मोबाईल दिला. आंघोळ करून कपडे बदलून तो शिरूर पोलीस ठाण्यात हजर झाला. मी रात्री माझ्या प्रेयसीचा खून करून आलोय असे त्यांना सांगितले. हे ऐकून पोलीस हबकली. त्यानंतर सहाय्यक निरीक्षक वैभव रणखांब यांनी त्याची चौकशी करून दौलताबादच्या निरीक्षक रेखा लोंढे यांना कळवले. विशेष म्हणजे हत्येनंतर सुनीलने इन्स्टाग्रामवर आनंदी चेहऱ्याचे स्टेटस ठेवले होते. दीपाली त्याला वारंवार बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत होती. त्यावर तो म्हणाला की बलात्कारापेक्षा मर्डरचा गुन्हा परवडतो, म्हणून मारून टाकले, असे त्यांनी पोलिसांना कबुली दिली. ती बोलत नव्हती आणि सोबत राहण्यास तयार नव्हती, म्हणून त्यांनी तिला मारल्याची देखील कबुली दिली. मित्रांनो, केवळ 11वीत शिकणारा मुलगा असं काही करू शकतो हे ऐकून भयानक वाटते, पण अल्पवयीन प्रेम आणि अल्पवयातील मानसिकता यातून असे गुन्हे घडत आहेत. आपल्या परिवारावर आपले लक्ष असले पाहिजे आणि सतर्क राहिले पाहिजे. अनैतिक संबंधातून घडणाऱ्या घटनेचा अंत हा शेवटी असाच होतो. कहाणी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.